रिलायन्स समूहाचे चेअरमन मुकेश अंबानी हे महाकुंभ मेळ्यात सहकुटुंब दाखल झाले आणि त्यांनी पवित्र संगमावर अमृत स्नान देखील केलं. त्यांच्याबरोबर अनंत अंबानी आणि आकाश अंबानी यांच्यासह त्यांचं संपूर्ण कुटुंब घाटावर बोटीतून फिरताना दिसलं. यावेळी त्या ठिकाणी मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आल्याचंही पाहायला मिळालं. अंबानी कुटुंबियांनी केलेल्या या अमृत स्नानाला शाही स्नान असं म्हटलं जातं. कुंभमेळा दर बारा वर्षांनी प्रयागराज, हरिद्वार, नाशिक, त्र्यंबकेश्वर व उज्जैन येथे नदीकाठी भरतो. या नद्या म्हणजे प्रयागराजमधील तीन नद्यांचा संगम, गंगा, यमुना आणि पौराणिक नदी सरस्वती. गंगा, गोदावरी, क्षिप्रा. कुंभकाळात या नद्यांमध्ये स्नान केल्यानं पाप धुतली जातात असं लोकांचा समज आहे. परंतु कुंभ कालावधीतील काही तारखा, ग्रह, सूर्य व चंद्र यांच्या संरेखानुसार विशेष शुभ असतात. कुंभ काळात शेकडो साधू त्यांच्या आखाड्यांच्या किंवा गटांचा भाग म्हणून महाकुंभात हजेरी लावतात. हा धार्मिक प्रसंग असल्याने साधू सर्वात आधी स्नान करतात. या विधी स्नानाला पारंपरिकपणे शाही स्नान असं म्हटलं जातं. मात्र यंदापासून या स्नानाला अमृत स्नान असं म्हटलं जाणार आहे. अशाच माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की फॉलो करा.